DN News Marathi, आवाज जनसामान्यांचा.
यवतमाळ जिल्ह्यात झालेल्या सलग अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणावर नुकसान झालंय. खरीप पिके उद्ध्वस्त होऊन शेतकऱ्यांवर मोठं संकट कोसळले. या पार्श्वभूमीवर आज दुपारी 12 वाजता यवतमाळ जिल्हाधिकाऱ्यांना यवतमाळ जिल्हा अतिवृष्टीग्रस्त जाहीर करावा तसेच शेतकऱ्यांना सरसकट हेक्टर मागे 50,000 रुपये आर्थिक मदत जाहीर करावी या मागणीचं निवेदन देण्यात आलं. हे निवेदन लोकनेते आमदार श्री बाळासाहेब मांगुळकर यांच्या प्रमुख उपस्थितीत यवतमाळ शहर आणि तालुका काँग्रेस कमिटीतर्फे सादर करण्यात आलं. यावेळी शेतकऱ्यांच्या व्यथा आणि मागण्या जिल्हाधिकाऱ्यांसमोर मांडण्यात आल्या. यावेळी प्रदेश सचिव जावेद अन्सारी, कृषी उत्पन्न बाजार समिती सभापती रवी ढोक, शहर काँग्रेस अध्यक्ष बबलू देशमुख, तालुका अध्यक्ष रमेश भिसंकर, सोशल मीडिया अध्यक्ष कृष्ण पुसनांके, यवतमाळ विधानसभा युवक काँग्रेस अध्यक्ष विकी राऊत, माजी नगरसेवक नंदुभाऊ अशोक भुतडा, किसान आंदोलक प्राध्यापक पंढरी पाठे, आरिफ खान पठाण, प्रकाश मिसाईल, नईम पहलवान, जाफर खान, जर्रार खान, अजमत भाई आदी पदाधिकारी आणि असंख्य काँग्रेसकर्ते तसेच शेतकरी उपस्थित होते. निवेदनाद्वारे अतिवृष्टीमुळे झालेल्या नुकसानीची तातडीने सर्वेक्षण करून शेतकऱ्यांना आर्थिक मदत द्यावी अशी ठाम मागणी करण्यात आली. या आंदोलनामुळे यवतमाळ जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या प्रश्नांना नव्याने गती मिळाली असून शासनानं सकारात्मक निर्णय घ्यावा अशी अपेक्षा उपस्थितांनी व्यक्त केली. Bureau report, DN News Marathi, Yavatmal.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.
आज.